नमस्ते, मी अश्विनी, saee soumya sisters चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप स्वागत आहे. ताई आले, तुम्हाला तर माहिती आहे, सुट्टीसाठी म्हटलं आज खीर करावी. तर खीर वगैरे बनवण्यासाठी ना गहू वगैरे स्वच्छ निवडून ना धुवून घेतले आणि धुवून घेतल्या घेतल्या लगेच पाणी नितळून घ्यायचं. पाणी नितळून झालं का जेवढं पाहिजे तेवढं मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून एकसारखं बटन फिरवायचं नाही मिक्सरचं, थोडं थोडं असं फिरवायचं खटका आणि आपलं गहू पूर्ण सडून निघते बरं का. आणि अशा पद्धतीने गेले ना अजिबात कूट वगैरे होत नाही. आणि पूर्ण सडून झाल्यानंतर ना हे गहू आहे का परत एकदा स्वच्छ धुवायचं, म्हणजे ते वरचं जे कस वगैरे असते का ते कस वगैरे पूर्ण निघून जातं आणि बरं पडतं बरं का. आणि खीर करायच्या अगोदर एक तास आधी ना आपलं सडलेलं गहू भिजवत घालायचं, म्हणजे खीर आपल्या करायला खूप सोपं पडतं बरं का. तर सकाळ सकाळी खूप घाई असते, देवपूजा, देवपूजेनंतर कणिक वगैरे मळून घेतली आणि लगेच खीर सडायला घेतली. लागलंच बाहेर चूल वगैरे मी पेटून घेतलेली, चुलीवरती आपलं हिरवं वाटाणा बटाटा शिजत घातलेली. म्हटलं आत खीर म्हणजे आपलं होईपर्यंत बाहेरचं म्हणजे चुलीवरचं पण आपलं काम पूर्ण होऊन जातंय. आणि काय तर काय नवीन करावं हे एक माझ्या मनात असतं बरं का. तर शक्यतो माझ्या हातून जेवढं होईल तेवढं पदार्थ करावं असं माझं चाललंय बरं का. आणि म्हटलं आज मुलांना सगळ्यांना खीरच आवडते तर खीर, जे कोण लास्ट उठून येतं का ते वरून हातरून असं खाली आणते. दुसऱ्यांदा आमचं चहा चालू आहे. तर इथं वाटाणा मगाशी बोलल्याप्रमाणे शिजते. त्याच्या ग्रेव्हीसाठी कांदे आणि टमाटर चुलीमध्येच वापरून घेतले आणि खिरीसाठी पातेल्याला माती वगैरे लावून घेतले. आणि खरं आणि परी आपली आहे का खरं खरंच खेळायला बघते, तर ती चपात्या बनवले आणि तिच्या खेळणीमध्ये तिला घेऊन जायचंय. तर ती इतकी खुश आहे की आजी तिला आमच्या चपात्या भाज्या सोडून तिच्या चपात्या भाजते, त्यामुळे ती खुश. आणि हा मसाला मला वाटण करून ना आपल्या वाटणाला वापरायचे आहे. आणि परीला जे छोटे छोटे दामटे आहेत का तर परी स्वतः बसून तिथं भाजून घेते बरं का. तर असं खेळ खेळणं खूप गरजेचं आहे. ती परी शंभर टक्के खेळते बरं का तिच्या मानाने. तर मला म्हणते की मला मोठेपणी सांगायला नको का मी अशी खेळली तशी खेळली म्हणून बोलते मला. तर इथं आमच्या माझ्या आणि आईच्या चपात्या बनवणं चालू आहे. दोघी दोघी चपाती करतो त्यामुळं कामाचं इतकं काही वाटत नाही. तर हे मसाल्याचं सामान पूर्ण मी आता वाटून घेणार आहे. चला तर वाटून आपण वाटाण्याच्या आमटीला सुरुवात करू. सकाळचे वाजलेत बरोबर आठ. तर चपाती वगैरे बनवून झालेत बरं का. तर आज वाटाणा आणि बटाटा मिक्स ग्रेव्ही करावं म्हणते. तर साडेआठला नाश्ता करा असं सगळेच पोरं बोलतात, कारण कोणाचं कोणा आंघोळ झाले कोणाचं आंघोळ झालं नाही आणि तोपर्यंत हे सुद्धा मळ्यात नेतात आणि ऊन पण चढतं ना, त्यामुळं त्यांना लवकरच या म्हणून सांगितलं म्हणजे सगळे बसून ना नाश्ता करता येते. तर नाश्त्याची पण तयारी केली मी आतमध्ये. तर लागलंच म्हटलं स्वयंपाक पण आवरून घ्यावं आणि कसं खिरीचा पण राडा आहे आणि खीरसुद्धा भिजत घातले. भाजी नाश्ता केला की चुलीवरती निवांत आपली खीरसुद्धा शिजते बरं का, धुणं भांडी होईपर्यंत. आणि चुलीवरची खीर खरं सांगते एक नंबर अशी चविष्ट खीर लागते. चला म्हणजे सगळे बच्चे कंपनी आहेत तर आपलं वेगवेगळं काय तर खायला आपण करू. तर जेव्हा छोले वाटाणा ग्रेव्ही करायचं असतं ना त्यावेळेस पनीर वगैरे असतं तर प्रॉपर मी तू तूपच वापरते बरं का. तर ह्या तेलाचा वापर मी बिलकुल केला नाही. तूप वगैरे घालून जिरे मोहरीची फोडणी टाकायची आणि त्याच्यानंतर जे मी कांदा, टमाटर, लसूण, आलं आणि खोबरं जे वाटण आहे का ते वाटण पूर्ण तुपामध्ये एक सारखं ना परतून घ्यायचं आणि अजिबात गडबड करायचं नाही. जितकं गडबड करचाल ना तितकं आपलं भाजीला टेस्ट काही येत नाही. असंही आपला मसाला खरं सांगू का चुलीमध्ये वाफलून निघाला, त्यामुळे एक स्मोकी फ्लेवर म्हणतात का तसं त्याला फ्लेवर आलेलं आहे. तर एकाच वाटीमध्ये छोले मसाला, आपला अंबारी मसाला, घरचं लाल तिखट, थोडं काळं तिखट, जिरे पावडर आणि धने पावडर हे सगळं मिक्स एकाच वाटीत टाकते. तरी येण्यासाठी जे आपलं वाटण आहे का त्याच्यामध्ये थोडंसं अगदी पाणी घालून ना परत त्याला मिक्स करून घ्यायचं. त्याच्यानंतर आपलं जे काय आहे भाजी म्हणजे आता माझं वाटाणा आणि बटाटा मिक्स आहे तर ते पूर्ण घेऊन घ्यायचं आणि बघू शकता कड आल्यानंतर किती सुंदर आपलं ग्रेव्ही तयार झालेलं आहे. तर जास्त घट्ट पण नाही, पातळ पण नाही, अशा क्वांटिटीमध्ये आपलं बटाटा आणि वाटाणा भाजी झालेली आहे. तर बऱ्याच जणांना रेसिपी माहिती असते पण बरेच जणांची ना पद्धत वेगवेगळी असते. हळूहळू कट येऊ लागले आपल्या भाजीला. आणि नाश्त्याची तयारी तुम्हाला तर माहितीच आहे, माझं सगळंच उलटं असते. आधी स्वयंपाक मग नाश्ता. तर स्वयंपाक वगैरे सगळं आवरून घेतलं आणि शेवया आपल्या पूर्ण तुपामध्ये मी भाजून घेतल्या, बघू शकता. भाजून घेतल्यामुळे शेवयाला आपला कलर किती सुंदर आलाय. जसं आपण उपमा बनवतो का सेम तसंच फोडणी टाकायची, काही सुद्धा असं फरक नाही. टमाटर परत मी मिरची घेतलाय आणि बाकीचं एवढं काही नाही, कढीपत्ता वगैरे आहे. तर चुलीवरतीच मी ना बनवले हा नाश्ता. मुलं सारखं मॅगी खातात, खाऊ देऊ नका खाऊ देऊ नका असे कमेंट येतात. मुलं करतात पण जास्तीचं प्रमाण नाही, पण शेवटी मॅगी खातात हे मात्र महत्त्वाचं आहे. म्हटलं शेवयाची मॅगी द्यावं अगदी पौष्टिक असं. तर बरोबर सई आणि परीनं नऊ प्लेटा आणलेत बरं का. आणि हे सुद्धा मळ्यातनं आलेले होते, फक्त ह्यांच्या आंघोळ वगैरे आवरायची होती. म्हटलं आता इथंच आपलं नाश्ता बनवले तर इथंच सगळे हवेशीर आपलं खायचं. तर गरम गरम वापरता नाश्ता परीला एक सईला, एक सानूला, एक श्रुतीला असं परी आपले लावून देते. तुम्हाला सांगू का इतका नाश्ता सर्वांना पुरेसा आहे. सगळे थोडं थोडं क्वांटिटी, मला थोडं मला थोडं, कारण की सकाळी सगळ्यांचं उठल्या उठल्या चहा बिस्किट वगैरे झालेलं असतं, त्यामुळे त्यांना नाश्त्याचं मूड नसतं. पण मला एक अशी इच्छा असते की आपल्या हातून जास्तीत जास्त पदार्थ मुलांना खाऊ द्यायचं. नाश्ता खाईपर्यंत आपल्या खिरीसाठी मी इथं ठेवले आदन, म्हणजे खाईपर्यंत आपलं चूल मोकळं होण्या म्हणजे ठेवण्यापेक्षा आपलं खीर पण होईल, कारण की चुलीवरती हळूहळू ऊन येऊ लागतं. माझं एक असं टार्गेट होतं की ऊन यायच्या अगोदर आपली खीर शिजलेली गेली पाहिजे. तर हे पण आले, तर हे आंघोळ करायला गेलेत. आंघोळ केल्यानंतर हे नाश्ता खातील असं बोलले. तर सगळ्यांना शेवयाची मॅगी खूप आवडली.
आणि लगेच नाश्ता खाल्ल्यानंतर तिथलं तिथंच भांडी गोळा केली. भांडीसुद्धा काढायच्या भानगडीत पडली नाही, सगळे भांडी एकदम घ्यावे असं म्हटलं. आपली भिजलेली खीर बघू शकता, खूप छान अशी भिजले, कमीत कमी एक तास तरी भिजली गेले. जेव्हा पाण्याला उकळ येते का त्याच वेळेस खीर टाकायची बरं का, अजिबात गहू टाकायला गडबड करायचं नाही. गार पाण्यात जर तुम्ही जर गहू टाकलात अजिबात खीर लवकर शिजत नाही, अक्षरशः ती दांडरते. तुम्ही किती जरी प्रयत्न केला, कितीही जरी जाळ घातला, काही सुद्धा उपयोग नाही. त्यामुळे प्रॉपर पाणी उकळल्यानंतरच गहू घालायचं.
येते का नाही आपली शिजते खीर. तर भरपूर ह्याला जाळ लागतं बरं का.
बघू शकता आपली खीर शिजत आली.
तर एकसारखं एकसारखं अधूनमधून येऊन ह्याला पाणी बघायचं आणि परत ह्याला झाकून घ्यायचं. उशीर लागतं शिजायला. आणि इकडं लागलंच मी ओलं खोबरं चिरून घेतलंय, तर काल देवाला फोडलेलं होतं तर तेच वापरते मी. भरपूर असे कपडे जे ते मी आणि ताईने, तर बरंच पुढे मागे भरपूर असं. आणि ह्या बाजूला असं. आणि हे तर ह्यांचं चाललंय आंबा पार्टी सकाळ सकाळी. कुईत तर मजा असतेच ऋतू, हा जे चोकून खाण्यात मजा आहे ना, कुईला भारी सई परे भांडते ते. संपले का आंबे आहेत सोनू? आण सगळेच आंबे आता. ए अजून सात आठ असतील हा? कच्चे आहे ते. ते सुरकुतल्या का झालंय बा, मला वाटतं ते कच्चं असताना त्यांनी तोडले, पाड आले तोडलं नाही. चाललंय ह्यांचं आंबा पार्टी. तर इथं आमचं चाललंय भांडी. थांबा की आई, घासते मी, घासते, तुम्ही धुवा. तर आमचे ना कपडे भांडे वगैरे होईपर्यंत तर इकडं खीर शिजते. तसंच अधूनमधून आई बघायची बरं का, जस जसं आपल्याला पाणी कमी म्हणजे पाणी कमी वाटत असेल तसं तसं पाणी गरम करून घालायचं. जसं की इथं शेगडीवरती ठेवून आम्ही घालत होतो. तर बऱ्यापैकी खीर शिजले. तर आणखीन नाही, जर ही चाटू आहे ना तर आम्ही याला म्हणते चाटू, तर बऱ्याच ठिकाणी ह्याला डाव बोलतात. तर मी तर ह्याला चाटू बोलते, म्हणजे माहेरी चाटू बोलतात. तर पाच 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 दहा दहा मिनिटांना ना जाळ लावून लावून ह्या चाटून मी एकसारखं फिरवत जाते. म्हणजे हे जे गव्हाचं कण आहे ना फोडलं जायला पाहिजे आणि एकसारखं शिजायला पाहिजे बरं का. तर आणखीन आपली खीर ना मला वाटतं एक साठ ते सत्तर टक्के शिजली गेली. हे बघा. आणि चुलीवरती छान, जर कुकरमध्ये जर आपण करायला गेलो ना दहा शिट्ट्यात अर्धा तासात होते, पण चुलीवरची टेस्ट येते चुलीवरचीच. तर सकाळचे वाजले साडे दहा आणि तर ना असं खीर आपले घेतले खाली, तर थोडं थोडं असं घोटत राहायचं म्हणजे आपल्याला अगदी सोपं पडतं बरं का. आणि छान असं बघायला गेलं तर अगदी मऊसूत शिजले, पण एकसारखं जितकं घोटेल तितकं आपली खीर ही मिळून येते. तर ऊन आले जवळ, तर उन्हाच्या आत आपली खीर होईल असं मला तरी वाटतंय. तर पूर्ण मऊ शिजली, मग त्याच्यानंतर मी गूळ घालणार याच्यामध्ये. खिरीला बघून ना सगळ्यांना भूक लागले, तर आता लगेच मी गूळ घालून घेईन, सुंठ बडीशोप आणि खोबरं. तर आज काजू बदाम वगैरे घालणार नाही, तर अगदी पारंपरिक पद्धतीने पद्धतीनं साधं सुद्धा असं खीर बनवायचं आहे. तर बारा वाजले दुपारचे आणि ह्यांना ना कैरीची चटणी पण खायची आहे. तर इन्स्टंट म्हणतात की झटपट असं कैरीचं जे चटणी बनवायचं आहे तर ते तुम्हाला सांगते. तर ह्याच्यासाठी झटपटमध्ये ना
आपलं शेंगदाणं असं भाजलेलं आणि जितकं पाहिजे तितकं हिरवी मिरची घ्यायची, कोथिंबीर घ्यायची, जिरं घ्यायचं. तर मला कैरी ताईंनी चिरून दिली. तर कैरी आणि लसूण आणि थोडंसं गूळ आणि ह्याच्यामध्ये मीठ पण घालणार आहे आणि मीठ पण बारीक करताना घालणार. फक्त हरभरीच्या डाळीच्या ऐवजी आज ना शेंगदाणं वापरणार आहे, बाकीचं आहे हे साहित्य. तर असं पण ना खूप छान लागतं बरं का कैरीची चटणी. तर माझ्या माहेरी तर वरून ना परत कांदा घालतात चिरून, पण मी तर नाही घालणार. तर भरपूर असं लसूण, जिरं, मिरची, परत कोथिंबीर, गूळ आणि शेंगदाणं. तर हे सगळं आता मी बारीक करून घेते. लोणचं घालायचं काम चालू आहे ना, तर ह्याच्यामध्ये मी आत्ताच हळकुंड बारीक केले, तर काही हरकत नाही. मी हाय असंच भांडं घेणार आहे, आपलं देशी हळद यूज आंब्याच्या चटणीला. तर हे सगळं बारीक करून घेते. तर बघू शकता बारीक केल्यानंतर इतकं छान आपली आंब्याची चटणी झाली आणि खूप छान लागते. नक्की ट्राय करून बघा.
एवढी मुंग्या मुंग्या झाल्या काय?
नाही हो आई, खीर करायला ना गुळ घेतलं तर किसायला काहीतरी करायला गेले आणि ते इथंच विसरले. ऊन इतकं आहे की आपलं गुळ सुद्धा मेल्ट होत आहे. आणि तर लोणच्याची तयारी, तर थोडं थोडं भाजून मोहरी आपलं आईचं चाले बारीक करणं, घरगुती हळद. आणि हे काय होत आहे?
ही लवंग दालचिनी तेलात करून खाल्लं.
हम्म नाही, हे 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 मग बाई मेथी तेलात केलंय का?
ही मेथी.
तर आज वेगळ्या पद्धतीनं लोणचं चाललंय.
ते आमच्या जरा ह्याला घालायचं आहे की लोणच्याला.
<laughs> आपल्या घाला घाला आई, आपल्या लोणच्याला जरा घाला.
घातली नाही आम्ही.
तर आईचं म्हणणं आहे ना, आपण जे लोणचं केलेलं ना त्याच्यामध्ये आम्ही हिंग घातलं नाही, त्यातलं घ्यायचं आता ताईच्या मसाल्यातलं.
आणू बसू बाहेर.
घाला घाला आपल्या ह्याला. चला आपल्या खिरीमध्ये घालायचे गुळ. केव्हाही खीर करताना जास्तीत जास्त गुळाचा वापर करायचा. समजा आपली जर गव्हाची खीर एक किलो असेल तर एक किलो गुळ वापरायचा. जितकं गुळ जास्त तितकी खीर आपली चांगली होते. तर सुंठ, बडीशोप, खोबरं हे सगळं असं टाकले. तर ताई बोलल्या की काजू बदाम वगैरे काय टाकू नका, जुन्या पद्धतीचं त्यांना खीर खायचंय, जसं की आई बनवायची आधी. आत्ताच्या आपले कसं माहितीये का, आपण वेलायची घालतो, परत खसखस घालतो, तुम्हाला सांगते तुपात तळून, परत काजू बदाम तर घालतोच घालतो, परत ना त्याच्यामध्ये काय म्हणतात त्याला जायफळ पण घालतो. तर पूर्वी असं बायका काय घालत नव्हत्या बरं का, त्यामुळे त्यांची खीर अगदी चविष्ट असायची. आणि मला होता होईल तेवढं गरगटायचं आपलं चालू आहे. आणखीन एकदा जितकं आपण ना चमचा चाटू फिरवत तितकी खीर आपली मौसूत होते. बघू शकता भरपूर असं ऊन आता येऊ लागले जवळ, चुलीला येऊन चिटकलेच बोला की आज इतकं जबरदस्त ऊन होतं. बघू शकता तुम्ही, आबाळ तर आले पण आबाळाचं ऊन जबरदस्त असं असतं. आणि इथं लोणच्याची तयारी चालू आहे.
हा हम्म टीव्ही बघत जेवत्या,
हा.
टीव्ही बघत जेवणार आहे म्हणत्या. काय
खिरीचं वाडगा कुठे आहे?
कुणाला पाहिजे तुम्हाला दिले की सोनूला? सोनू खीर नको म्हणते आई.
नको आहे तिला.
हम्म घेऊन जा खीर.
येते जा, येते जा.
दुपारचे वाजले दोन. चिल्लर पार्टी बघा, घरात थिएटर लागलाय.
आपको किसने रोका था?
ए चिल्लर पार्टी, खीर कुणी कुणी खाल्ली चोरून?
नाही, माझं वाटतं जेवणात
हा, कोणी कोणी खाल्ली हात वर करा.
वो आपको मिल जाएगा।
चांगलाय. आता मामाला देणार आहे आता मी.
आप फिर से
तुला पण देऊ का?
ये आपकी जो अंदर की आग लोगों के लिए सोचना, वो बुझ जाएगी।
चला. तर दुपारचे वाजले दोन, कुठल्या तीन वाजलेत अगं. आ काय तुला पण पाहिजे?
आगे की।
तर सगळं आवरून वगैरे झोपलेलं आम्ही सगळे. झोपते कुठलं आराम आपलं. आणि खीर आहे ना, मी असं पाण्यात ठेवलेली खराब होऊ नये म्हणून. आणि इतक्या क्वांटिटीची खीर मी फ्रीजमध्ये पण ठेवू शकत नाही, पातेलं पण काळ आहे, त्यामुळं मी पाण्यातच ठेवले. तर कशावर ओळखलं मुलं खाल्लेत खीर. तर असे प्लेट्स आणि चमचे आहेत. तर लोणचं तयार, लावा टोपण.
हे घाल की टोपण. फडकं देते पांढरं परत बांधून फडकं पांढरं हे दहावीला ठेवतो वर.
मस्त कलर आलाय. आई आहेत ना आमच्या, जे मिठाचं पाणी होतं ना आपल्या लोणच्याचं, तर शक्कल बघा स्वच्छ अगदी नवीन. देवावरचं पण दे परी आजीला, ते पण स्वच्छ निघते.
अय्या
घ्या पाठी
पण ह्याला परत साबणा धुवा लागेल.
आई, आई, तुम्ही
हम्म ओ
घ्यायला पाहिजे साबणानं.
ते लिंबू चेंज करण्यापेक्षा असलं पाणी गरम
इकडं दाखव की
मग पाणी वाया जाऊ, पाणी वाया घालू देणार नाही आजी.
करायचं.
इकडं दाखव.
टकाटक मस्त.
मस्त करतो ना.
कसं आहे?
हे कसलं निघालं एकदमच, कसलं
हम्म
काय डोकं.
काढलं.
मिठाचं आंब्याचं भाडं निघालं सानिका.
किती पण आलं.
अजून काय आहे पितळेचं?
हो की बा.
लिंबू न दिसते ना.
सोनू
लिंबून पण निघतंय, यात कोळ असते ना आंबट.
परत हे आणलं का बाहेर साबण आहे.
नवीन टकाटक. परी साबण घेतलं इथं आहे ना बेसिन वरती घे,
बाहेर
सगळं ते दिलंय.
बेसिन जवळ आहे. हा
तर हे न कर ग, साबणान नको.
नाही साबणाने काय करायचं?
घासणीनं घासणीनं घास म्हणजे ते ह्याच्यात निघतं.
धुयाचं पाणी पाणी घे का साधे सोनू, पातेल्यात पाणी घे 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 लवकर लवकर डाग पडते.
टकाटक चकाचक. घासू का तिथं बेसिन मध्ये आई?
पाटीत घे. हा घे त्यात घे.
आई आणा, मी नळाखाली धुते तिथं.
नळा नळाखाली धुते.
हा धुते मी, द्या. उपयोग केला आहे ना ह्या पाण्याचा.
साबणान मग हे कर साबणान धुयायला पाहिजे.
साबणानेच की मग.
टाक्यात.
अयो देवा पण धुतोय काय? ए देवा नको, डाग पडते परी.
ती काळच निघाला ग थोडंसं.
ए नको बरे.
परी नको.
तांब्या घे.
हा तांबे दे फक्त, बेसन मध्ये धुवून काढते मी.
कसा घेतोय बाबा?
तांब्या स्वच्छच आहे का?
जर घंटी पण धर.
हा घंटे दे. आणा मी साबणाने धुवून येते बाहेर जाऊन.
हा, स्वच्छ आहे हे आता.
कुठली पितांबरी आणि कुठलं काय आम्हाला
<laughs>
ते कशाची दिवी कुठली पावडर साधे नाही राखायला घासायचं.
मग आई नेहमी मग लोणचंच घेत होता का मग?
लिंबू नसलं की लोणचं घ्यायचं, वर्षभराचं लोणचं असायचं, लोणच्यानं घासायचं ते.
हा बर, ही भारी निघाल बरं का हे ताईच्या हातातलं. हो, मस्त. पाणी का वाया जाऊ दिलं नाही आईनं.
असं काय काय
झालं तेवढंच आहे. ओ
देव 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 काढते.
देव नको, झोपले तर दुपार झाले, राहू दे, नको
हा
आता आता
तेवढं घासते आई मी. हा, हे घंटी कुठं हुडकून आणले,
अगं ही घंटी आहे,
हा तेच की धो की.
कुठनं हुडकून आणले की. तर बघा आईने असं आंब्याचं जे पाणी होतं ना लोणच्याचं, ते एक्स्ट्रा ताईने काढलं होतं, त्याच्याने चमकवलं.
घंटी कशाला
आता हे मुलांनी खाल्लेले खिरीचं प्लेटा आणि हे सगळेच बाहेर नेऊन घासून येतो. चकाचक निघाले.
काय? अर्धे दे अर्धे.
सगळ्या चहा प्यायला लागलाय, मनूचा टाइम झालाय. हा, मनूला तर चपाती दिलं नाही, तर माझं चहा मी प्यायच्या अगोदर तर मनूला देणार. हा मग तिला नको का चहा चपाती?
अहो म्हणून आली.
हा, आज मनूला दिलं नाही, मनूला देऊया.
आजीला मागायला लागली.
काय झालंय
हे, गरम का म्हणू?
खा मनू ग, सगळे खायला लागले, प्यायला लागले आपण.
म्हणून खावा.
भूक लागले तिला बी. हा नाही खाते बघ, दूध दूध प्यायला लागले बघ.
तिला बाहेर कुच करायला पाहिजे म्हणून तिला कुच.
हा परी नाही, परी काय रंगवाले, काय रंगवते?
हा? दिवा बनवणार आहे.
बर, तर इथं सगळ्यांची गप्पा गोष्टी, स्वयंपाकाची तयारी, भरीत बनवायचं आहे. भरतासाठी कांदा चिरलाय, परत कोथिंबीर आणि कढीपत्ता, लसूण ठेचायचं आहे मला आणखी. तर साईला आणि मांजराला चपाती आणि आम्हाला ज्वारीची भाकरी बनवायची आहे. तर भरतासाठी वांग आई भाजतायत, एक इथं आणि शेगडीवरती दोन. शेगडी चांगली पेटली आई, शेगडी चांगली पेटली आहे, कोळसा चांगला पेटला. हा, तर आमचं चाललंय स्वयंपाक. दिवसभर अगदी उकाडा, आता ह्यावेळेस ना एकदम वातावरण मस्त आहे, गार आणि गार हवा सुटले छान. तर इथं आमची स्वयंपाकाची तयारी आहे नेहमीप्रमाणे आपलं भाजायला चपाती भाकरी. तर वांग्याचं भरीत करायचं आहे. वांग्याचं भरीत मी एकदा केलेले आपलं शेअर तरी सांगते. तर वांगं तर आपलं भाजलेलं असतं चांगलं व्यवस्थित, तेल पूर्ण काढायचं, तेल जिरं मोहरी आणि कोण तीळ टाकतं कोण नाही. आणि त्याच्यामध्ये ना त्यातले लसूण कांदा आणि आपले जे काही तुम्हाला कुठले मसाले घालायचे सगळे मसाले घालायचे आणि परतून घ्यायचं. एक नंबर भरीत लागतंय. आज भरताचं प्लॅन आहे माझ्या भाच्यांसाठी. आ आणि काहीतरी बनवायचं, एखादी आमटी, सकाळची ग्रेव्ही आणखीन शिल्लक आहे, खीर शिल्लक आहे, तर भातावरती आपलं काय तर करायचं. चला तर इथंच व्हिडिओचा एंड करणार आहे. तर स्वयंपाक करून लागलंच आम्ही पटापट पटापट पट जे सगळ्या बच्चा कंपनीला जेवायला द्यायचं. आता दिसते उजेड, तर संध्याकाळचे वाजले सात, तर स्वयंपाक करेपर्यंत आठ तर प्रॉपर वाजतेतच वाजतेत. असा आमचा दिवसभराचा रुटीन होतं बरं का. तर कसा व्हिडिओ वाटला नक्की सांगा बरं का. आणि चॅनेलवरती कोण नवीन आहे का, लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बाय करा सानू, बाय.